आजच्या आपल्या भाषणाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि शिकवण. लिहून घ्या मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते दूरदृष्टी राज्यकर्ते, आदर्श नेता आणि लोककल्याणकारी प्रशासक होते. त्यांच्या विचारामध्ये शौर्य, न्याय, धर्मनिष्ठा, स्वाभिमान आणि प्रशासन कौशल्य यांचा संगम दिसून येतो. त्यांच्या विचारामधून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. पहिला पाहूया स्वराज्याची संकल्पना. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. शिवाजी महाराजांनी परकीय राजवटाविरु राजवटीविरोधात लढा देऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्या विचारातून स्वाभिमान आणि आत्मनिर्भरतेचा संदेश मिळतो. धर्म आणि सर्वधर्म समभाव. सर्वधर्म समभाव हा माझ्या राज्याचा पाया आहे. शिवरायांनी त्यांच्या राज्यात सर्व धर्मांना समान न्याय दिला. त्यांनी मस्जिदींना संरक्षण दिले, हिंदू मंदिरे बांधली आणि मुस्लिम सरदारांना महत्त्वाच्या पदावर नेमले. शिस्तबद्ध आणि न्यायप्रिय प्रशासन. राजा हा जनतेचा सेवक असतो. शिवाजी महाराजांनी त्यांच्या राजवटीत लोककल्याणकारी प्रशासन राबवले. त्यांनी कर रचना, न्यायव्यवस्था आणि लष्करी प्रणाली सुधारली. महिलांचा सन्मान आणि संरक्षण. राज्याच्या सन्मानासाठी तलवार उचलणाऱ्याने कधीही स्त्रियांचा अपमान करू नये. त्यांच्या काळात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांना कठोर शिक्षा दिली जात असे. त्यांनी स्त्रियांना सुरक्षित आणि सन्मानपूर्वक जीवन दिले. गनिमी काव्याचे युद्धतंत्र. शत्रूच्या शक्तीपेक्षा तुमची बुद्धी आणि रणनीती श्रेष्ठ असली पाहिजे. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याच्या युद्धतंत्राचा अवलंब करून मुघल आणि आदिलशाही सैन्यांना पराभूत केले. लोकहितवादी शासन. राजा हा जनतेचा तारणहार असतो. शिवरायांनी जनतेच्या हितासाठी कर कमी केले, भ्रष्टाचाराविरुद्ध कठोर उपाययोजना केल्या आणि शेतकऱ्यांचे संरक्षण केले. निडरता आणि आत्मनिर्भरता. आपल्या भरवशावर राहावे, अन्यथा परावलंबित्वामुळे विनाश अटळ आहे. शिवरायांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या ताकदीवर भक्कम राज्य उभारले. त्यांचा हा विचार आजच्या तरुणासाठी प्रेरणादायी आहे. स्वाभिमान आणि राष्ट्रप्रेम. जोपर्यंत माझ्या अंगात रक्त आहे तोपर्यंत मी हिंदवी स्वराज्यासाठी लढत राहीन. छत्रपती शिवाजी महाराजांनी राष्ट्रप्रेम आणि स्वाभिमानाचे उत्तम उदाहरण घालून दाखवले. शिवरायांचे विचार आजही राजकारण, प्रशासन, समाजसेवा आणि युवकासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. त्यांची शिकवण आत्मसात करून आपण समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय शिवाजी.